मित्रांनो, व्हिडिओ नंबर 219. चला तर सुरू करूया आणि पाहूया याचा काय विषय आहे ते आणि समजून घेऊया. आई वडीलांच्या भांडणाचा मुलांवर परिणाम होतो. आई वडीलांच्या भांडणाचा मुलांवर परिणाम होतो. आजचा विषय आहे मित्रांनो. बघूया पुढे काय. एक मनोवैज्ञानिक सत्य, आई वडिलांनी समजून घेतले पाहिजे की तुमचे मूल तुम्हाला लहानपणापासून पाहत आलेले असते. ते आई वडिलांचे बारीक निरीक्षण करीत असते. ते आई वडिलांचे बारीक निरीक्षण करीत असते. तुमच्या कामाचा त्यांच्यावर, तुमच्या वागण्याचा त्यांच्यावर खूप खोलवर परिणाम होतो. हे लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो. पहिली ते चौथीमध्ये चांगले मार्क मिळणाऱ्या रवीला पाचवीच्या परीक्षेत चांगले गुण मिळवता आले नाहीत. काय ते बघूया. तो खूप एकलकोंडा, हट्टी झाला होता. आई बाबा काही म्हणाले तरी तो उलट बोलत होता. छोट्या भावावर उगाचच चिडत होता, मारत होता. रवीच्या आई वडिलांना कळेना त्याला काय झाले. त्यांनी शाळेत जाऊन चौकशी केली. त्याला वाईट मुलांची संगत लागलेली तर नव्हती. शाळेत तो इतर मुलांत जास्त मिसळत नसे. होमवर्क ही तो वेळेवर करीत नसे. बालकांच्या अशा वागण्याला अनेक गोष्टी कारणीभूत असतात. आई वडिलांचे बालकाशी वर्तन, आई वडिलांचे आपापसात वर्तन, शाळेतील वातावरण, टीचर्सचे शिकवणे इत्यादीचा प्रभाव मुलांवर होतो. पुढे बघूया मित्रांनो. रवीच्या बाबतीत चौकशी केली असता कळले की शाळेत त्याचे वर्तन व्यवस्थित होते. तो कोणाशी आपण होऊन भांडत नव्हता. एखाद्या वेळेस त्याने होमवर्क केला नसेल तर वर्ग शिक्षक त्याला ते करण्यासाठी प्रोत्साहित करत. वर्ग शिक्षकांशी चर्चा केल्यानंतर कळले की तो एकटा व व्यथित असे. त्याला कायम असुरक्षित वाटायचे. त्याला वाटायचे की आपल्या आईबाबांमध्ये चांगले संबंध नाहीत. बापरे. त्यांच्यात सतत भांडणे होतात. हे वेगळे होतील अशी त्याला भीती वाटायची. बापरे.
ते वेगळे झाले तर आपण कोणाजवळ राहायचे, आईबरोबर की वडिलांबरोबर? बापरे, त्याला दोघांबरोबर राहायचे होते. रवीच्या आई-बाबांशी चर्चा केल्यावर कळले की जेव्हा ते एकत्र कुटुंबात होते तेव्हा त्यांच्यात सतत भांडणे व्हायची, परंतु आता ते वेगळे राहत आहेत, आता काही प्रॉब्लेम नाही. पण आधी जी भांडणे झाली ती रवी विसरू शकला नाही. बाप. अशा वेळेस रवीला जवळ घेऊन त्याला सर्व नीट समजावून सांगणे अगत्याचे होते, गरजेचे आहे. पुढे बघूया मित्रांनो. त्याच्या आई-बाबांनी त्याला खात्री देणे गरजेचे होते की त्याला भिण्याचे कारण नाही, आई-बाबा एकत्रच राहणार आहेत व ते आपल्या आई-बाबांजवळच आणि तो आपल्या आई-बाबांजवळ राहणार आहे. आपल्या मुलाने समजूतदारपणे वागावे असे वाटत असेल तर तुम्हाला घरात समजूतदारपणा दाखवावा लागेल. Very good. कोणत्याही परिस्थितीत मुलांसमोर आईबाबांनी भांडू नये. एकमेकांशी प्रेमाने बोलणे व वागणे. एखादा मतभेदाचा प्रश्न असेल तर मुलाला बाहेर पाठवून दोघांनी शांतपणे बोलून प्रश्न मिटवावा. जसजशी मुले मोठी होत जातात तशी त्यांची समज वाढते. ते आवाजातील चढ उतार, देहबोली समजू शकतात. Very good. ते घरात जे पाहतात त्याप्रमाणे ते बाहेर वागतात. बापरे. त्यामुळे तुम्ही मुलांसमोर कसे बोलता, कसे वागता याकडे नेहमी लक्ष ठेवा. Very good. तुम्हाला वाटते मूल अजून लहान आहे, त्याला काही कळत नाही, पण मुलांना सर्व समजतं. त्यांची निरीक्षण शक्ती दांडगी असते. मुलांची निरीक्षण शक्ती ही दांडगी असते. ते चौकसपणे निरीक्षण करत असतात. आपल्या मुलांचा चांगला विकास व्हावा असे वाटत असेल तर घरात मोकळे व आनंदी वातावरण ठेवा. Very good. मुलांशी सतत संवाद ठेवा. मुलांना असुरक्षितता वाटणार नाही असे वर्तन ठेवा. सध्या TV, mobile अशा बऱ्याच उपकरणांकडे मुले आकर्षित होतात व त्यांचे वाईट परिणाम त्यांच्या बोलण्या वागण्यावर होतात. हे टाळायचे असेल तर मुलांना शक्य तितके त्यापासून लांब ठेवा. हे मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.